आज आपण कैरीपासून चवीला खमंग असा पदार्थ बनवलेला आहे. या ठिकाणी मिक्स पीठ घेऊन एकत्र करून हा पदार्थ बनवल्यामुळे त्यामुळे अजूनच या पदार्थ प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक असा बनलेला आहे. आणि केलेला पदार्थ अधिकच चविष्ट आणि चटपटीत लागावा यासाठी अशी हिरवीगार अशी चटणी पण बनवलेली आहे. कैरीपासून बनवलेली रेसिपी काय आहे चला तर आपण पाहून घेऊया. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कैरीचा परोठा. त्यासाठी बघा मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. हे पीठ आपण चाळून घेऊयात. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पीठ नसेल जास्त ॲड करायचं तर बाकीचे तर तुम्ही नका करू, फक्त गव्हाच्या पिठापासून पण तुम्ही बनवू शकता. अदरवाईज तुम्ही फक्त बेसनच्या पिठापासून पण बनवू शकता किंवा फक्त तांदळाच्या पिठाचा एक म्हणजे कोणत्याही एका पिठाचा वापर तुम्ही करू शकता जर तुम्हाला मिक्स पीठ नसेल वापरायची तर. ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे बघा मी कुस्करून टाकलेले आहेत, एक चमचा ओवा कुस्करून घेतलेला आहे, हळद अर्धा चम्मच, अर्धा चम्मच हिंग, एक चमचा बघा लाल तिखट, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, आणि एक चमचा धना पावडर आणि मीठ चवीनुसार घाला. आणि हे बघा मी कैरी सालासकट किसून घेतलेली आहे, तोतापुरी कैरी आहे, थोडीशी पिकलेली पण आहे ही हलकीशी, आणि ते आपण या पिठामध्ये घालून घालून ही किसून घेतलेली आहे मी. आणि आपण अगोदर असं कोरडंच थोडंसं मळून घेणार आहोत. आता जेव्हा आपण थोडं थोडं पाणी घालून ना त्याला पातळ करून घेणार आहोत हलकं हलकं, पण पाणी एकदम नाही घालायचं, आपल्याला लागेल तसं घालायचं आहे. हे बघा असा दाटसर असा आपण त्याचा गोळा केला आहे. चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो ना तसंच याला मळायचं आहे चपातीसाठीच. आणि तुम्हाला जर पीठ नसेल ना मळायचं तर तुम्ही ह्याच्यात जास्त पाणी टाकून ह्याचं पातळ पण हे करू शकता बॅटर, आणि ते पातळ पदार्थ म्हणजे पातळ केलेले तुम्ही तव्यावरती पण पसरू शकता. आणि ह्याच्यामध्ये एक पळी बघा मी तेल घालून घेत आहे, तेल घालून पुन्हा मळून घ्यायचं आपल्याला. हे बघा आपल्या पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता आपण एक दहा मिनिटं किंवा एक पाच सहा मिनिटं तरी झाकण घालून ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण यासाठी चटणी बनवून घेऊयात. हे बघा चटणी साहित्य साहित्य पण आपण खूप कमी घेतलेलं आहे. ही कोथिंबीर, हिरवी मिरची आणि हे थोडेसे जे आहे कैरीचे किसलेले तुकडे आहेत आणि हे आहे लसूण. याच्यामध्ये तुम्हाला अजून काही जिन्नस घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आपण पीठ मळताना कैरीचा वापर केलेला आहे आणि चटणी जर आंबट गोड तिखट असेल तर अजून छान लागते, म्हणून आपण साखर पण घालत आहोत. आणि आपण ह्याला मिक्सरमधनं वाटून घेऊयात. हे बघा आपण वाटून घेतलेली, आता तडका वगैरे काही द्यायची गरज नाही आपल्याला, आपण हे अशीच ठेवणार आहोत. एका भांड्यामध्ये आपण तिला काढून घेऊयात. आपण ह्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि हिरवी मिरची आणि थोडेसे कैरी, म्हणजे आंबट गोड तिखट चवीची चटणी तयार झालेली आहे. तर इतकी छान लागते ही आपल्याला पराठ्यासोबत आणि अशीच हिला तडका वगैरे द्यायची गरज नाही, ही चटणी अशीच खायची आहे आपल्याला.
बघा मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि आपण सुरुवात करूया आपल्या परोठ्याला. तर आपण थोडंसं लाटून घेऊयात अगोदर याला. तुम्ही डायरेक्ट जरी लाटला ना तरी चालेल, पण असं जर आतून तेल लावल्यामुळे काय होतं ते थोडा मऊ पण राहतो. जशी आपण चपाती लाटतो ना सेम तसंच लागा लाटायचं आहे याला. आता त्याच्यामध्ये ना कैरीचे तुकडे आपण मोठे घातलेले असल्यामुळे थोडासा चिरडी जाऊ शकतो, तर आपल्याला हलका हलका ह्याला लाटून घ्यायचं आहे. आता ह्या कटरने जे आहे ना आपण ह्याला आकार देऊन घेऊयात बघा. त्याने काय होणार ना आपला परोठा एक शेपमध्ये दिसेल छान. हे बघा आपण ह्याला असं शेपमध्ये कापून घेतलं, तुम्ही हव्या त्या शेपमध्ये कापू शकता. तर गॅसवर बघा मी तवा ठेवलेला गरम करायसाठी, याच्यामध्ये तेल घालून घेऊयात आणि आपला हा परोठा याच्यावर टाकून शेकून घेऊयात. आता आपण याला पलटी करून घेऊयात. बघा किती छान मस्त कलर आला बघा, बेसन पीठ घातल्यामुळे हे असं कलर येत आहे आणि इतकं छान लागतं ना, सगळे मिक्स पीठ घातलेलं आपण आणि त्याच्यामध्ये कैरी आंबट इतकं सुंदर लागतं ना चवीला, आणि त्याचं आपण चटपटीत अशी चटणी बनवली आहे, त्यासोबत खायचं म्हणजे ना खूप मजाच. मुलं काय ना उन्हाळ्यात अगोदर जेवत नसतात आणि असं चटपटीत जर आपण काय बनवलं ना की पोटभर नाश्ता करते, इतकं सुंदर लागतं. आणि आपण हे कोरडे खाऊ शकतो, त्याला चटणीची गरज लागत नाही, पण तरी पण अजून पदार्थाची चव वाढावी म्हणून आपण अशी चटपटीची चटणी बनवली आहे. बघा झाला असा खरपूस असं भाजलेला आहे, आपण याला काढून घेऊयात. आणि बघा दुसरं मी स्क्वेअरमध्ये बनवलं आहे. तुम्हाला हवे ते आकार द्या, म्हणजे कसं मुलांना आकार बघून अजून भूक वाढते आणि मुलं छान खातात. आता आपण याला पलटी करून घेऊयात. आणि तुम्ही अजून परत चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्र परिवारासोबत पण तुम्ही शेअर करा. झाला बघा आपला हा पराठा शेकून. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.